गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. गणरायाला अनेक गोष्टी प्रिय आहेत आणि त्यातीलच एक म्हणजे दुर्वा. दुर्वांची जुडी वाहिल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा केली असं वाटतच नाही. पण या दुर्वांमागे सुद्धा एक अनोखी कहाणी आहे बरं का. एकदा यमाच्या दरबारात खूप मोठा उत्सव सुरू होता. अनेक अप्सरा नृत्यांगना तिकडे नृत्य करत होत्या. त्यातील एका नृत्यांगनेला पाहून यमदेव खूपच मोहित झाला आणि त्यामुळे अनलासूर नावाचा एक अकराळ विक्राळ राक्षस निर्माण झाला. तो जिकडे जाईल तिकडे अग्नी निर्माण होऊन सगळं भस्मसात करून टाकत असे. पण अनलासूर सगळ्या देवतांच्या मागे लागला. पेचात पडलेल्या देवांनी गणरायाचा धावा करण्यास सुरुवात केली. मग गणपती बाप्पा बालरूपात तिकडे प्रकट झाला आणि त्याने अनलासुराचा वध करण्याचं आश्वासन समस्त देवतांना दिलं. तितक्यात अमलासूर तिकडे आला. त्याला बघून सगळे देव सैरा वैरा पळायला लागले. पण बाळरूपातील गणपती बाप्पा मात्र तिथेच उभा राहिला. हे बघून गणरायाला मारण्यासाठी अनलासूर त्याच्या अंगावर धावून गेला. मात्र बालगणरायानेच त्याला गिळंकृत करून टाकलं. अनलासूर पोटात गेल्यामुळे गणरायाच्या सर्वांगाला दाह होऊ लागला. मग सगळे देव तिकडे आले. त्यांनी निरनिराळे उपाय करायला सुरुवात केली. भगवान विष्णूंनी त्यांच्या हातातील शीतल कमळ गणरायाला दिलं. इंद्रदेवाने शीतल आणि अमृतमय चंद्र गणरायाच्या शिरावर ठेवला, पण काहीच उपयोग झाला नाही. मग 88 सहस्त्र ऋषींनी प्रत्येकी 21 अशा हिरव्यागार दुर्वा गजाननाच्या मस्तकावर ठेवल्या. तेव्हा गणपती बाप्पाच्या अंगाचा दाह कमी झाला आणि तो प्रसन्न होऊन म्हणाला, अनेक उपाय करूनही माझ्या अंगाचा दाह कमी झाला नाही, पण या दुर्वांनी ते करून दाखवलं. म्हणून मला दुर्वा वाहणाऱ्याला हजारो व्रतवैकल्य, यज्ञ, दान केल्याचं पुण्य लाभेल आणि यामुळेच गणरायाला दुर्वा प्रिय आहेत. खरंच गणपती बाप्पाची लीला अगाध आहे. म्हणजे भक्तांबरोबरच जो शरण येईल त्याला सुद्धा गणराया सगळं काही देतो. म्हणून या गणपती बाप्पाची महती सांगणारं एक अतिशय योग्य गाणं आपल्या मराठीत आहे. या गाण्यात महाराष्ट्रातील अष्टविनायकांचं महत्त्व सांगितलेलं आहे. गाणं तुम्ही ओळखलंच असेल, अष्टविनायका तुझा महिमा कसा. या गाण्यामागे सुद्धा एक अतिशय गमतीशीर गोष्ट आहे बघा.
अष्टविनायक चित्रपटाचे दिग्दर्शक शरद पिळगावकर यांना याच चित्रपटाच्या क्लायमॅक्ससाठी आठही गणपतींचं महत्त्व सांगणारं एक गाणं हवं होतं. अशावेळी त्यांना जगदीश खेबुडकरांची आठवण झाली. ते तडक त्यांच्या घरी गेले. खेबुडकरांनी पिळगावकरांचं सगळं बोलणं ऐकून घेतलं आणि त्यानंतर ते मोठ्या पेचात पडले. खेबुडकरांनी पिळगावकरांना सांगितलं की त्यांनी अष्टविनायकांपैकी एकाही गणपतीचं दर्शन घेतलेलं नाही, त्यामुळे त्यांचा महिमा सांगणारं गाणं कसं लिहायचं असा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे उभा राहिला. पिळगावकरांनी त्यांचं बोलणं ऐकून घेतलं आणि लगेच त्यावर तोडगा काढला. त्यांनी अष्टविनायकांचा महिमा असलेलं पुस्तक खेबुडकरांना दिलं. त्या पुस्तकाच्या आधारे एका दिवसात त्यांनी 13 मिनिटांचं गाणं लिहून दिलं, ज्यामध्ये आठही गणपतींचं उत्तम वर्णन केलेलं आहे आणि त्याचं वैशिष्ट्यसुद्धा सांगितलेलं आहे. या गाण्याच्या शब्दांबरोबरच त्याची चालही तितकीच सुंदर आहे. अनिल अरुण या संगीतकार जोडीने निरनिराळ्या संगीत शैलींचा वापर या गाण्यात फारच उत्तम प्रकारे केला आहे. अनुराधा पौडवाल, चंद्रशेखर गाडगीळ, जयवंत कुलकर्णी, शरद जांभेकर आणि मल्लेश अशा बऱ्याच गायकांनी हे गाणं गायलेलं आहे. तुम्ही ही गोष्ट कधी ऐकली होतीत का? ऐकली असेल तर कधी आणि कुणाकडून हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि या गाण्यासंदर्भात सुद्धा काही आठवणी असतील तर त्याही आम्हाला जरूर कळवा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात.